आज मी इथे तुम्हाला सँडविचची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. रंग पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. आणि खूप वेळा असं होतं की सँडविचच्या चटणीचा रंग थोड्या वेळाने काळपट होतो किंवा तितकीशी ती दाटसर होत नाही. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज इथे मी घेऊन आलेली आहे. सँडविचची चटणीचा रंग छान हिरवागार होणार आहे आणि दाटसर मस्त अशी ही सँडविचची चटणी होणार आहे. त्याचबरोबर या सँडविचच्या चटणी सोबतच एक व्हेज सँडविच कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही चटणी आरामशीर फ्रीजमध्ये आठ दिवस टिकते. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर सँडविचची चटणी बनवण्यासाठी मी इथं साधारणतः एक कप कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर मी स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून वाळवून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथं एक कप पुदिना घेतलेला आहे. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या मिरच्या अख्ख्या अशा बारीक होणार नाहीत मिक्सरमध्ये, म्हणून मी याचे तुकडे करत आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला चटणी जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही अजून हिरव्या मिरच्या घालू शकता. त्याचबरोबर मी इथं आलं आणि लसूण घातलेलं आहे आणि चटणी छान दाटसर होण्यासाठी मी इथं डाळे वापरणार आहे. या डाळेमुळे ही चटणी छान दाटसर होते. तुमच्याकडे जर डाळे नसतील तर तुम्ही शेंगदाणे घ्या, ते हलकेसे रोस्ट करून मग यात ॲड करा. त्याने ही चटणी छान दाटसर होते आणि चवही छान येते. चवीनुसार मी इथं मीठ ॲड करणार आहे आणि चटणीचा रंग हिरवागार राहण्यासाठी मी इथं आता एक अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. आणि आता यात थंड पाणी मी ॲड करून ही चटणी मिक्सरला छान आपण बारीक करून घेणार आहे. सँडविचची चटणी बनवताना फ्रीजचं थंड पाणी वापरा, नाहीतर बर्फ वापरा, काही हरकत नाही. याने चटणीचा रंग आहे असा राहतो. तर इथे तुम्ही बघू शकता चटणी छान बारीक झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला नमक चेक करायचं आहे. तर इथं जरासं मला मीठ कमी वाटतं म्हणून मी पुन्हा याच्यात थोडंसं मीठ ॲड करणार आहे. आणि जर चटणी तुम्हाला जास्त तिखट नको असेल, तिखट झाली तर या स्टेजला तुम्ही इथं थोडी साखरही ॲड करू शकता. आता पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशी ही सँडविचची चटणी तुम्ही बघू शकता छान दाटसर आणि हिरवीगार अशी झालेली आहे. ही मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. परफेक्ट अशी ही सँडविचची चटणी रेडी झालेली आहे. आता यापासून आपण एक व्हेज सँडविच बनवूया. तर सँडविच बनवण्यासाठी मी इथं सँडविचचा ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही कोणताही ब्रेड घेऊ शकता, ब्राऊन ब्रेड घेतला तरी काही हरकत नाही. आता या ब्रेडला मी बटर लावून घेणार आहे. तर सगळ्या बाजूने बटर छान एकसारखं लागलं गेलं पाहिजे.
परफेक्ट. इथं बटर लावून झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे या स्टेजला आपल्याला या कडा काढून घ्यायच्या आहेत, ज्या की मी आधी काढल्या नाही. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या ब्रेड, जेवढ्या मला ब्रेड स्लाइस लागत आहेत त्याच्या ह्या सगळ्या कडा काढून घेणार आहेत. या ज्या कडा आहेत ह्या टाकून देऊ नका. या जेव्हा तुम्ही कटलेट्स वगैरे बनवता त्यावेळेस याचं ब्रेड क्रम्स छान होतं आणि मस्त असे हे कटलेट्स होतात. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या स्लाइसच्या कडा काढून घेणार आहे आणि सगळ्या स्लाइसला मी बटर लावून घेणार आहे. आता इथे मी दुसऱ्या स्लाइसला टोमॅटो केचप लावत आहे. केचप मला जास्त आवडतं, माझ्या मुलीलाही सँडविचमध्ये केचप आवडतं, यानेही सँडविचची टेस्ट छान येते. तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही स्किप करू शकता. पण एका साईडला केचप आणि दुसऱ्या साईडला चटणी आणि मध्ये भाज्या, मस्त असं हे सँडविच रेडी होतं. तर छान असं हे मी सगळ्या बाजूने केचप लावून घेतलेलं आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊया. तर ज्या स्लाइसला मी आधी बटर लावून घेतलं होतं ती स्लाइस मी इथं घेणार आहे <clears throat> आणि त्या स्लाइसवरती आपण हिरवी चटणी ॲड करणार आहोत. तर तुम्हाला जेवढी चटणी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही यावर चटणी घ्या आणि छान एकसारखी ही चटणी पसरून घेणार आहे. आता इथं मी भाज भाज्या फिल करणार आहे. तर यावर मी बटाट्याच्या स्लाइस ॲड करणार आहेत. ह्या बॉईल केलेल्या बटाट्याच्या स्लाइस आहेत. बटाटे जेव्हा तुम्ही सँडविचसाठी उकडून घ्याल तेव्हा हार्डली दोन ते तीन शिट्ट्या करून घ्या. जास्त बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे नाहीत. तर हव्या तेवढ्या स्लाइस तुम्ही इथं ॲड करू शकता. इथे मी बटाट्याचे स्लाइस ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर यावर मी टोमॅटोचेही स्लाइस ॲड केलेले आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मला आवडणारा पदार्थ म्हणजे ह्यावर मी काकडी ॲड करणार आहे. काकडीने अप्रतिम लागतं हे सँडविच. काकडी ॲड केल्यानंतर यावरच मी कांद्याचे स्लाइसही घालणार आहे. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे तुम्ही गाजर घेऊ शकता किंवा सिमला मिरचीही घेऊ शकता, काही हरकत नाही. आणि आता जे ज्या ब्रेडच्या स्लाइसला मी केचप लावलं होतं ती स्लाइस यावर मी ठेवून देणार आहे आणि हाताने थोडंसं इथे मी प्रेस करून घेणार आहे. परफेक्ट. आणि पुन्हा एकदा वरती मी ह्या स्लाइसला ही सँडविचची जी चटणी आहे ती लावून घेणार आहे आणि पुन्हा एकदा माझ्या आवडीनुसार यात भाज्या फिल करून घेणार आहे. तर इथे मी आता टोमॅटो, काकडी ॲड केलेला आहे. बटाट्याच्या स्लाइस मी इथे ॲड केलेल्या नाही आहेत. आणि तुम्ही कितीही दोन स्लाइसचं सँडविच बनवू शकता किंवा तीन स्लाइसचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही सँडविच बनवा. तर इथे हे छान सगळं भाज्या फिल करून झालेलं आहे. आता इथं आपल्याला जी अजून एक मी केचप लावलेली जी स्लाइस आहे ती स्लाइस यावर ठेवून देणार आहे आणि हाताने एकसारखं मी छान हे प्रेस करणार आहे की जेणेकरून छान हे परफेक्ट बसलं पाहिजे. आता या स्टेजला तुम्ही हे सँडविच ग्रिल करू शकता.
मला ग्रिल केलेलं जास्त आवडत नाही, सो मी असंच हे सँडविच खाणार आहे. आणि तुम्ही इथे या चीजही घालू शकता, लहान मुलांना चीज जास्त आवडतं. तर इथे हे सँडविच आता रेडी झालेलं आहे आणि आता मी कट करून घेणार आहे. तर सुरुवातीला एक मधोमध मी कट देणार आहे आणि दुसऱ्या बाजूने परफेक्ट असा हा कॉर्नर घेऊन छान हे सँडविच कट करून झालेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता मस्त परफेक्ट असं हे हिरवंगार आणि छान मस्त चवीलाही सुंदर लागतं हे सँडविच. तर अशा पद्धतीने इथे हे सँडविच रेडी झालेलं आहे. चटणीही तुम्ही बघू शकता की खूप वेळ झालेला आहे पण चटणीचा रंग अजून बदललेला नाही, छान हिरवागार असा हा रंग राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे हे सँडविचची चटणी आणि एक व्हेज सँडविच खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.